अगं खाऊ बिऊ नको, हिला दिला आता प्रसाद.
इगुतीचा प्रसाद खाऊ नको. एका बाबानीला दिला होता, मग काय झालं गो?
एक बाबांनी प्रसाद दिला. हिनं काय केलं, तो जात्यावर ठेवला, जात्यावर.
जात्यावर ठेवला,
बाबा पुढं जात माग.
बाबा पुढे जातो त्याच्या माग.
हा, तू जर खाल्ला ना तुला त्याच्या देशात घेऊन जाऊन तो बंगालला.
बाई खाल्लं बंगला बाई गोमाशे करून त्याच्या देशाला घेऊन जाई.
हा, तू खाऊ नको, फेकून द्या. हा,
बाई बाई बरं झालं तुम्ही सांगितलं, याच्याकरता जेव्हा भावाच्या मैत्रिणी लागत त्या.
मग लागत्या.
बर बरं मी देते बाई फेकून.
हा, फेक फेक. फेकला का?
फेकला बाई फेकला.
हा, येऊ का मग?
बाई कामावर या, गप्पा मारायला, गप्पा मारू आपण.
हा, गप्पा बर, आपण चांपूल पाणी घेऊ मग.
येऊ का मग?
हा, येऊ.
या या.
हॅलो, म्हणून बघा त्या बाईला राखी भुजा प्रसाद दिला महाराज.
प्रसाद दिला.
मच्छिंद्रनाथ काशी यात्रेला निघून गेले.
हो, काय केलं बरं?
त्या बाईनं काय केलं? रागी भुजा प्रसाद खाल्लाच नाही.
बर, शेजारीच्या वाड्यावरती
बाई गेली त्या शेजारणीच्या वाड्यावरती आणि शेजारणीला बोलणं करू लागली की बाई आपल्या नगरीमध्ये बाबा आला आणि त्या बाबाने राखी भुजीचा प्रसाद दिला.
एक बाबा आला, दिला,
पण त्या बाईनं प्रसाद शेजारणीच्या सांगण्यावरून प्रसाद काही खाल्ला नाही.
हा खाल्ला नाही,
रागी भुजा प्रसाद तिनं उकडण्यावरती फेकून दिला महाराज.
फेकून दिला,
बघा बघता बघता 10-5 वर्ष निघून गेले.
निघून गेले.
पुन्हा त्या नगरीमध्ये मच्छिंद्रनाथाची स्वारी त्या नगरीमध्ये आली महाराज.
बर,
आणि भिक्षा मागत मागत मच्छिंद्रनाथ त्या नगरीमध्ये भिक्षा कशी मागतात महाराज?
कशी बर?
हॅलो, झोली भर के लाना बाबा ने मंगाई, झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाई,
गुरुने झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाई, झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाई,
झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाई, झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाई,
झोली भर के लाना बाबा गुरु ने,
गुरु ने मंगाई.
झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाई.
हो पहिली भिक्षा आटा लाना, गाव खेडे परी कहीं मत जाना,
गाव खेड़े पर कहीं मत जाना, गाँव खेड़े पर कहीं मत जाना,
हो पहिली भिक्षा आटा लाना, गाव खेड़े पर कहीं मत जाना।
गाँव खेड़े पर कहीं मत जाना, गाँव खेड़े पर कहीं मत जाना।
नर नारी से नहीं मांगना,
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 आटे बिगर नहीं लोटना,
आटे बिगर नहीं लोटना,
आटे बिगर नहीं लोटना,
आटे बिगर नहीं लोटना।
झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाई, झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाई,
गुरु ने झोली भर के लाना बाबा गुरु,
गुरु ने मंगाई।
झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाई।
ओ दूसरी भिक्षा जल लाना, कुएं बावड़ी पे कहीं मत जाना।
कुआ बावड़ी पर कहीं मत जाना, कुआ बावड़ी पर कहीं मत जाना,
दूसरी भिक्षा जल लाना, कुएं बावड़ी पे कहीं मत जाना।
कुआ बावड़ी पर नदी नाले में नहीं ढूंढना,
ढूंढना नदी नाले में नहीं ढूंढना,
नदी नाले में नहीं ढूंढना,
जल बिगर नहीं लोटना,
जल बिगर नहीं लोटना,
जल बिगर नहीं लोटना,
जल बिगर नहीं लोटना।
झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाई, झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाई,
गुरु ने मंगाई झोली भर के लाना बाबा,
गुरु ने मंगाई,
झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाई,
झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाई, झोली भर के लाना बाबा गुरु ने
गुरु ने मंगाई।
झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाई.
म्हणून ते मच्छिंद्रनाथ भिक्षा मागत मागत त्या चंद्रपूर नगरीमध्ये पुन्हा आले महाराज.
बर.
त्या सरस्वतीबाईच्या दारावर अलख ठोकली महाराज.
ठोकली.
आवाज देऊ लागले त्या सरस्वतीबाईला, अलख निरंजन भिक्षांदी भिक्षा वाढो माई अलख निरंजन.
अहो बाबा, ती बाई घरी नाही, आम्ही पाहुणे माणसं आहे, आम्हाला काही माहिती नाही कुठं काय ठेवलंय बाबा. बाबा माफ करा आणि पुढच्या घरी जा बाबा.
बघा, सरस्वतीबाई दार का उघडीत नव्हती? कारण त्या बाईनं ओळखलं की होय न होय, 12 वर्षापूर्वी हाच बाबा माझ्या दारामध्ये आला होता आणि या बाबांनी मला राखी बोलचा प्रसाद दिला होता, तो मी भक्षण केलेला नाही आणि मला मुलबाळ सुद्धा झालं नाही. जर कधी या बाबाला मी मूल दाखवलं नाही, बाबा काहीतरी वाईट बोलणार, मला श्राप देऊन निघून जाणार. म्हणून ती बाई दरवाजा उघडत नाही. मच्छिंद्रनाथ त्या बाईच्या दार काही सोडत नाही. ए बाई, दार उघडा.
काय बाबा? नाही बाबा नाही, मी दार उघडणार नाही बाबा.
दार उघडणार नाही.
नाही बाबा.
बाई तुम्हाला हात जोडतो, विनंती करतो, तुम्ही दरवाजा उघडा.
नाही बाबा, मी दरवाजा उघडणार नाही.
काय करावा बाई, मला तुमच्याकडून काही नको.
काय?
जी 12 वर्षापूर्वी मी या तुमच्या दारामध्ये आलो होतो, राखी बुद्धीचा प्रसाद मी तुम्हाला दिला होता, तेवढ्या प्रसादाचं मला बाल तेवढं दाखवा बाई.
हा, नाही बाबा, मी दरवाजाच उघडणार नाही.
दरवाजा नाही उघडणार.
नाही.
ए बाई, बाई उघड दरवाजा श्राप देईन तुला ग, बाई उघड दरवाजा श्राप देईन तुला.
काय बाबा?
बाई उघड दरवाजा श्राप देईन तुला ग, बाई उघड दरवाजा श्राप देईन तुला.
बाई उघड दरवाजा श्राप देईन तुला ग, बाई उघड दरवाजा श्राप देईन तुला.
बाई उघड दरवाजा श्राप देईन तुला ग, बाई उघड दरवाजा श्राप देईन तुला.
माझ्या प्रसादाचं बाळ दाखव मला,
मला ग जी जी रामा दाजी,
माझ्या प्रसादाचं बाळ दाखव मला,
मला हो जी जी रामा दाजी,
माझ्या प्रसादाचं बाळ दाखव मला हो दाजी.
मला हो दाजी जी रामाजी जी जी जी.
ए बाई, माझ्या प्रसादाचं मला बाळ तेवढं दाखवा. बाई दरवाजा उघड, नाही तर श्राप दिल्याशिवाय राहणार नाही. श्राप श्राप देईन.
बाबा माझा नमस्कार असो बाबा.
हा बाई दरवाजा उघडीत नव्हत्या, श्राप देईन म्हणलं तर बाईनं दरवाजा उघडला.
काय? नाही बाबा.
बाई बाबा समोर येऊन उभी राहिली. बाई मला तुमच्याकडून काही नको, झाले 12 वर्ष मी तुमच्या वाड्यावरती आलो होतो, राखी पूजा प्रसाद मी तुम्हाला दिला होता बाई, तेवढ्या प्रसादाचं मला तेवढं बाल दाखवावं.
काय बाबा? हो बाबा, दिला होता बाबा. बाबा मला माफ करा, तुम्ही दिलेला प्रसाद मी खाल्ला नाही बाबा.
खाल्लाच नाही.
हो बाबा.
अरे अरे अरे, माझा राख विभूतीचा प्रसाद तुम्ही खाल्ला नाही.
नाही खाल्ला बाबा.
माझ्या प्रसादाचं तुम्ही काय केलं?
बाबा, तुम्ही प्रसाद दिल्यानंतर मी शेजारणीच्या घरी गेले.
शेजारणीच्या वाड्यावरती गेलात.
हो बाबा.
बर,
त्या बाईनं मला साधूविषयी काही खूप काही सांगितलं बाबा.
वाईट वाईट सांगितलं.
मला भीती वाटली बाबा, मी तो प्रसाद फेकून दिला.
बर, फेकून दिला.
हो बाबा.
अरे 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 बाई, माझा राख विभूतीचा प्रसाद तुम्ही फेकून दिला.
काय बाबा? हो बाबा.
म्हणून ती बाई सांगते, बाबा तुम्ही प्रसाद दिला पण या शेजारणीच्या वाड्यावरती गेले. या शेजारणीनं कल्पवास दाविला ग, या शेजारणीनं कल्पवास दाविला,
या शेजारणीनं कल्पवास दाविला हो, या शेजारणीनं कल्पवास दाविला,
या शेजारणीनं कल्पवास दाविला ग, या शेजारणीनं कल्पवास दाविला,
या शेजारणीनं कल्पवास दाविला हो, या शेजारणीनं कल्पवास दाविला.
या शेजारणीनं महाराज मला कल्पवास दाविला
बर,
हो.
की बाबा त्या बाबाने राख विभूती तुला दिला पण हा प्रसाद नाही बाई, तो बाबा तुझ्या रूपाला बघून भाळला असेल असं तुला सांगितलं.
काय? हा हो बाबा.
आणि त्या बाई शेजारीनं त्या बाईला काय सांगितलं?
काय बरं?
बाई कशाचा पुत्र मौनी घातली तुला ग, बाई कशाचा पुत्र मौनी घातली तुला,
बाई कशाचा पुत्र मौनी घातली तुला ग, बाई कशाचा पुत्र मौनी घातली तुला,
बाई कशाचा पुत्र मौनी घातली तुला ग, बाई कशाचा पुत्र मौनी घातली तुला.
बाई कशाचा पुत्र मौनी घातली तुला ग, बाई कशाची पुत्र मौनी घातली तू.
बाई या शेजारणीच्या वाड्यावरून
बा
हा
ऐकण्यावरून तू माझा राग विभूतीचा प्रसाद खाल्ला नाही, फेकून दिला.
खाल्ला नाही बाबा मी. हो बाबा.
अरे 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 बाई बघा, त्या मच्छिंद्रनाथाने शांततेने विचार केला,
काय?
केला
जर कधी मी आता या बाईला वाईट बोललो, या बाईना राग विभूतीचा प्रसाद कुठे फेकला
बोललो,
हा
हे दाखवणार नाही.
हा
म्हणून त्या मच्छिंद्रनाथाने काय केलं,
दाखवणार नाही.
काय केलं
शांततेने विचार केला. आणि संत कोणला म्हणलं गेलं, ज्याच्या अंगी शांतता तो संत महाराज. म्हणून मच्छिंद्रनाथाने बाईला हात जोडले, विनंती केली, बाई हात जोडतो तुम्हाला विनंती करतो,
काय बाबा?
करतो.
हो बाबा.
बाई कुठं फेकली चाल दाखव मला ग, बाई कुठं फेकली चाल दाखव मला,
बाई कुठं फेकली चाल दाखव मला ग, बाई कुठं फेकली चाल दाखव मला,
बाई कुठं फेकली चाल दाखव मला ग, बाई कुठं फेकली चाल दाखव मला.
बाई कुठं फेकली चाल दाखव मला ग, बाई कुठं फेकली चाल दाखव मला.
बाई पुढं ना बाबा मागे काय चालला,
ओ जी जी रामा दाजी,
बाई पुढं ना बाबा मागे काय चालला,
ओ जी जिर रामादाजी
बाई पुढं न बाबा मागे काय चालना.
हो दाजी जिर रामाजी जिगाजी.
बोटाने जागा दाखवती बाबाला ग, बोटाने जागा दाखवती बाबाला,
बोटाने जागा दाखवती बाबाला ग, बोटाने जागा दाखवती बाबाला,
बोटाने जागा दाखवती बाबाला ग, बोटाने जागा दाखवती बाबाला.
बोटाने जागा दाखवती बाबाला ग, बोटाने जागा दाखवती बाबाला.
बाई हा
बाबा, या ठिकाणी मी प्रसाद फेकला बाबा.
या ठिकाणी तुम्ही राखी बुद्धीचा प्रसाद फेकला, ठीक आहे, नक्की याच ठिकाणी टाकला ना बाई?
हो बाबा. हो बाबा, या ठिकाणी प्रसाद फेकला बाबा मी.
बर एक काम करा बाई, थोडं दूरवरती जाऊन उभं राहावं.
काय बाबा? चालन बाबा.
म्हणून बघा त्या बाईला बाजूला काढून दिलं आणि त्या बाबांनी उकिड्याजवळ उभा राहिल्यानंतर त्या बाबांनी काय केलं?
काय केलं?
बाबानं किंकरी बाजा चालू केला ग, नाथानं किंकरी बाजा चालू केला,
बाबाने किंकरी बाजा चालू केला हो, नाथाने किंकरी बाजा चालू केला.
बाबानं किंकरी बाजा चालू केला ग, नाथानं किंकरी बाजा चालू केला.
बाबाने किंकरी बाजा चालू केला हो, नाथाने किंकरी बाजा चालू केला.
ज्या ठिकाणी बाबांनी किंकरी बाजा चालू केला त्या ठिकाणी उकिड्यावरती सोसाट्याचा वारा सुटला.
बर
वारा गरगर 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 फिरू लागला,
फिरू लागला.
वाळुटी सारखा वारा फिरू लागला.
हा
हा सर्व चमत्कार बाई बघत होती.
बर
वाळुटी सारखा वारा फिरत असताना बाबांचा किंकरी बाजा चालू आहे आणि त्या उकिड्यामधून आवाज आला, आदेश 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 बाबा आदेश.
चालू आहे.
नाथाची खून ही फक्त नाथालाच माहिती.
बरोबर.
इकडून नाथाने सुद्धा काय केलं?
काय केलं?
आदेश आदेश असा आवाज दिला. सोसाट्याचा वारा त्या उकिड्यावरती फिरत आहे.
बर
इकडून नाथाने आवाज दिला आदेश. नाथाने आवाज दिल्या सरशी तो उकिरडा बोलू लागला आणि त्या उकिरड्यामधून आवाज येऊ लागला, बाबा
हा
बाबा बाबा कशाच्या पोटी जन्म घातला मला हो, बाबा कशाच्या पोटी जन्म घातला मला,
बाबा कशाच्या पोटी जन्म घातला मला हो, बाबा कशाच्या पोटी जन्म घातला मला,
बाबा कशाच्या पोटी जन्म घातला मला हो, बाबा कशाच्या पोटी जन्म घातला मला.
बाबा कशाच्या पोटी जन्म घातला मला हो, बाबा कशाच्या पोटी जन्म घातला मला.
झाले 12 वर्ष आई मी उकंड्याला हो जी,
ओ जी जी रामादाजी,
झाले 12 वर्ष आई मी उकंड्याला,
ओ जी जी रामादाजी,
झाले 12 वर्ष आई मी उकंड्याला हो दाजी.
ला हो दाजी जी रामाजी जी जी जी.
बाबा झाले 12 वर्षापासून या उकिड्यामध्ये आहे.
उकिरड्यामध्ये आहे.
बाबा कशाच्या पोटी जन्म घातला मला बाबा तुम्ही? तो उकिरडा बोलू लागला.
हा
सरस्वतीबाई सर्व हा चमत्कार डोळ्यांना बघत होती
बर.
आणि हा सर्व चमत्कार बघत असताना त्या उकिरड्यामधून बाबांचा किंकरी बाजा चालू आहे.
हा
बाबानं किंकरी बाजा चालू केला ग, नाथानं किंकरी बाजा चालू केला,
बाबाने किंकरी बाजा चालू केला ग, बाबूने किंकरी बाजा चालू केला,
बाबानं किंकरी बाजा चालू केला ग, नाथानं किंकरी बाजा चालू केला.
बाबाने किंकरी बाजा चालू केला ग, साधूने किंकरी बाजा चालू केला.
12 वर्षाची गोरख मूर्ती बाहेर आला हो जी,
ओ जी जी रामादाजी,
12 वर्षाची गोरख मूर्ती बाहेर आला,
ओ जी जी रामादाजी,
12 वर्षाची गोरख मूर्ती बाहेर आला हो दाजी.
ला हो दाजी जी रामाजी जी जी जी.
बघा त्या उकिड्यामधून गोरक्षनाथाचा जन्म झाला.
हो
नाथामध्ये नाथ गोरक्षनाथ, म्हणून त्या उकिड्यामधून जन्म झाला, म्हणून त्या बाळाचं नाव गोरक्षनाथ असं ठेवण्यात आलं.
बर ठेवण्यात आलं.
उकड असतो शेणा गौऱ्याचा, त्याला गोरख म्हणलं गेलं. त्या गोरक्षापासून गोरक्षनाथाचा जन्म झाला. पण ते तुला घेता आलं नाही. बाई तुझ्यामुळं माझं बाळ या गोरक्षनाथ या 12 वर्ष उकिड्यामध्ये राहिला. तू माझ्या प्रसादाचा अपमान केला आणि पुन्हा म्हणते की बाळ मला देऊन टाका. ए बाई तुला बाळ तर काही मिळणार नाही, तू माझ्या प्रसादाचा अपमान केला म्हणून तुला मी श्राप दिल्याशिवाय राहणार नाही.
काय बाबा? हो बाबा.
बाई पुत्र पुत्र करता मरशील,
काय हो बाबा.
पुत्र पुत्र करता मरशील, पुत्र तुझ्या कडेला लागणार नाही. पुत्र पुत्र करता मरशील, पुत्र तुझ्या कडेला लागणार नाही. चल चालती हो माझ्या डोळ्यासमोरून. मच्छिंद्रनाथाने त्या बाईला श्राप दिला.
बर.
बाई तोंड झोडीत गेली आपल्या महालाला ग, बाई तोंड झोडीत गेली आपल्या महालाला,
बाई तोंड झोडीत गेली आपल्या महालाला ग, बाई तोंड झोडीत गेली आपल्या महालाला,
बाई तोंड झोडीत गेली आपल्या महालाला ग, बाई तोंड झोडीत गेली आपल्या महालाला.
बाई तोंड झोडीत गेली आपल्या महालाला ग, बाई तोंड झोडीत गेली आपल्या महालाला.
बघा त्या मच्छिंद्रनाथाने बाईला श्राप दिला.
बर.
बाई तोंड झोडीत आपल्या महालाला निघून गेली.
निघून गेली.
इकडे 12 वर्षाचा गोरक्षनाथ महाराजांनी संगतीला घेतला आणि बालकाला सांगितलं, बालका ओय, आता मी तुझा गुरु, तू माझा शिष्य.
हा.
माहिती त्याला. आता एक काम करायचं, काय आता आपण दोघं संन्याशी, आता आपल्याला जायचं भीक मागायला. आता तो माझ्या संग यायचं नाही येणार, त्याला अवघड आहे बाबा. चाल ना, कमून घरी काय राहायचं आपण आता संन्याशी दोघ जण, नको घरी राहून काय करतो? अरे मग माझ्या संग खाय, अरे माझ्या संग भीक मागितली 4 घर उलट जादा भेटत खायला. चाल चाल, नाही भेटत? अरे भेटत तर चाल, कस काय नाही भेटत? हा त्याला ज्यूस प्यायला गाडी थांबवली नाही मी आज. माझ्या संग असलं का असंच होत आहे की नाही?
काय म्हणून राहिला?
काय आता लग्न बिग्न काही नाही, आता असं झिंड्याचं बोंबलत
असं नको म्हणतो देव.
तसं नको. लग्न करायचं काय नाही ना? मग चला आता माझ्या संग.
लग्न नाही करायचं तर जाईन मग बाबा संग.
म्हणून मच्छिंद्रनाथाने काय केलं महाराज?
काय केलं?
गोरक्षनाथाला दीक्षा दिली. गोरक्षनाथाला दीक्षा दिल्यानंतर बघा, गुरु शिष्य निघून गेले काशी तीर्थाला ग, गुरु शिष्य निघून गेले काशी तीर्थाला,
बर. गुरु शिष्य निघून गेले काशी तीर्थाला ग, गुरु शिष्य निघून गेले काशी तीर्थाला,
गुरु शिष्य निघून गेले काशी तीर्थाला ग, गुरु शिष्य निघून गेले काशी तीर्थाला.
गुरु शिष्य निघून गेले काशी तीर्थाला ग, गुरु शिष्य निघून गेले काशी तीर्थाला.
म्हणून बघा गोरक्षनाथाला दीक्षा दिली.
बर.
गोरक्षनाथा आता एक काम करायचं, तू भिक्षा मागायची आणि भिक्षा मागून आपलं निवारण होणार. मागशील ना भिक्षा दे रे त्याला पोटा मागी. म्हणून तो गोरक्षनाथ नगरीमध्ये भिक्षा कशी मागतात?
हा कशी मागतो बर?
हो बाबा बंगाल फिरून आला रे नाथ भगव्या कपनी वाला, बाबा बंगाल फिरून आला रे नाथ भगव्या कपनी वाला हो,
कफनीवाला. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कफनी.
वाला हो.
बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला.
बाबा बंगाल फिरून आला रे नाथ भगव्या कपनी वाला, बाबा बंगाल फिरून आला रे नाथ भगव्या कपनी वाला हो,
कफनीवाला. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या.
भगव्या कपनी वाला हो.
बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला.
म्हणून बघा या ठिकाणी कथा मंडळी जरा गाणे म्हणजे सुरुवातीलाच इच्छा होती पोरांची की थोडे गाणे होऊ द्या, आता आपण गाणे घेऊ. म्हणून या ठिकाणी एक छोटासा नवनाथामधला ग्रंथामधला एक अध्याय तुमच्या समोर सादर केला महाराज.
सादर केलाय
त्या कथेमध्ये काही चूक भूल झाली असेल तर हा माझा बुद्धीचा दोष, आणि जे काही चांगलं झालं असेल तर ही माझी गुरुरायाची देणगी.
देणगी.
म्हणून एक मग अध्याय कथा संपली ही रामानन ऐसा.
ऐसा हाजरत राम रे. हा
एक मग अध्याय कथा संपली ही रामानन ऐसा.
ऐसा हाजरत राम रे. चल जिरत राम रे जी जी ग जी जी.
चुकले हुकले क्षमा मालकाला हा रामानन ऐसा.
ऐसा हाजरत राम रे. चाल जिरत राम रे जी जी ग जी जी.
चुकले हुकले क्षमा मालकाला हा रामानन ऐसा.
ऐसा हाजरत राम रे.
चाल रे तोरा बाजरे रे जी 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 जी.
हो.